तुम्हाला ही एक बॅग दाखवायची आहे. हा बघा.
अच्छा, तुमचा फोटो.
हा माझा फोटो आहे. हा तुम्हाला कस्टमाइज करून मिळेल घिबली आर्ट मध्ये.
ओके.
सध्या हे खूप ट्रेंडिंग पीस बघा, हा आमचा खूप हिट पीस आहे.
ओके. अच्छा, हे वाव.
यामध्ये तुम्हाला
अच्छा, ह्याच्यावर पण आपल्याला ह्या पेटी ह्याच्यावर आपला फोटो पाहिजे असेल तरी भेटेल का?
यावर नाही मॅम, याच्यावर अवेलेबल आहेत आपल्याकडे.
फक्त ह्याच्यावर भेटेल ना?
आणि हे सुद्धा आपल्याकडे डी शेप मध्ये क्लचेस अवेलेबल आहेत.
मस्त. वाव, काहीतरी वेगळं आहे ताई.
हे बघा, खूप सुंदर क्लच आहे.
असं कलेक्शन आम्ही अजूनपर्यंत नाही बघितलं डिझाईन मध्ये.
हो आहे. हे बघा.
वाव, मस्तच वाटतं काहीतरी.
आणि यात खूप सुंदर असे कलर्स आहेत आपल्याकडे दिलेला आहे.
मध्ये.
यामध्ये सुद्धा तुम्हाला हो, पैठणीचाच कपडा यूज केलेला आहे.
अच्छा, हे पैठणी पॅटर्न आहे ना? ओके. आणि जर एखाद्याला कस्टमाइज कलर पाहिजे असेल तर भेटेल का आपल्याला?
कलर्स मिळून जातील.
आज काही नवीन घेऊन आलात का?
हॅलो, माझं नाव शलाका गडदे आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे बॅग मंत्रा. आम्ही आलो आहोत जुहू वलेचा हॉल येथे 9, 10, 11 मेला सकाळी 11 ते रात्री 9 पर्यंत आम्ही इथे असणार आहोत. सर्वप्रथम तुम्ही एक जस्ट एक स्नॅप घेऊ शकता आमच्या बॅगचं कलेक्शनचं. आणि मला तुम्हाला ही एक बॅग दाखवायची आहे.
खूपच सुंदर.
हा बघा.
अच्छा, तुमचा फोटो.
हा माझा फोटो आहे. हा तुम्हाला कस्टमाइज करून मिळेल घिबली आर्ट मध्ये.
ओके.
सध्या हे खूप ट्रेंडिंग चालू आहे.
ओके. अच्छा, हे आता चालू आहे, बरोबर.
हो, यामध्ये तुम्ही आम्हाला तुमचे फोटो पाठवू शकता. आम्ही जे AI tools use करतो ते खूप पेड आहे, त्याच्यामुळे तुमचं रिझॉल्युशन पण व्यवस्थित येणार आणि तुम्हाला अशी छान प्रिंटेड बॅगही मिळून जाईल.
मस्तच वाटलं हे. आपला फोटो म्हणजे तुम्हाला फोटो व्हॉट्सअपवर पाठवला तर तुम्ही ते पाठवता, घरपोच भेटून जाईल.
येस, हो हो हो, येस, तुम्हाला डिलिव्हरी मिळेल. आम्ही ऑल ओव्हर इंडिया डिलिव्हरी देतो.
ओके.
त्याचसोबत आमच्याकडे या खूप छान छान अशा व्हरायटीज आहेत. हा एक सुंदर पीस बघा, हा आमचा खूप हिट पीस आहे.
वाव.
यामध्ये तुम्हाला
अच्छा, ह्याच्यावर पण आपल्याला ह्या पेटी ह्याच्यावर आपला फोटो पाहिजे असेल तरी भेटेल का?
यावर नाही मॅम, याच्यावर.
फक्त ह्याच्यावर भेटेल ना?
हा, यामध्ये तुम्हाला स्लिंग मिळून जाईल.
ओके. ओके.
आणि यामध्ये हा एक कलर सुद्धा अवेलेबल आहे.
वा, मस्तच आहे. खूप सुंदर कलेक्शन.
यात खूप छान छान अशा सुंदर सुंदर प्रिंट्स अवेलेबल आहेत आपल्याकडे.
मस्तच, काहीतरी वेगळं आणि अँटिक असं कलेक्शन आहे.
हो, हे ठेव.
मस्तच.
आणि हा पण बघा, या सेम प्रिंट मध्ये आम्ही बॉक्स क्लच मध्ये दिलेला आहे.
अच्छा, म्हणजे हातातले आहे.
हे बघा. हो, याला हँडल नाहीये, हा बॉक्स क्लच आहे, पण प्रिंट सेम आहे.
मस्त. ओके. ओके.
यामध्ये सुद्धा तुम्हाला खूप सुंदर सुंदर प्रिंट्स मिळतील. यात सुद्धा स्लिंग मिळून जाईल तुम्हाला.
हे बघा.
वाव, काहीतरी असं वेगळं असं बघायला मस्तच.
खूप असे वेगळे प्रिंट आहेत. यामध्ये मी एक तुम्हाला ओपन करून दाखवते. स्पेसही खूप आहे आणि हे मटेरियलही तुम्ही टच करून काही फील करू शकता. सॅटिन मटेरियल आहे, सॉफ्ट आहे खूप. मॅट फिनिश मध्ये.
खूप सुंदर, मस्तच. आपल्याकडे कॉस्टिंग किती पासून आहे ताई याच्यामध्ये?
मॅम, ही जी बॉक्स क्लच आहे ते 1100चं आहे. आणि ही जी मी तुम्हाला बॅग दाखवली ही 1350ची आहे.
1350. आणि जी तुम्ही आता जे घातली आहे जी बॅग?
हा, ही कस्टमाइज करून तुम्हाला मिळेल 1300ला.
1400ला.
1300.
1300ला, 1300 रुपयाला भेट.
येस. आणि हे सुद्धा आपल्याकडे डी शेप मध्ये क्लचेस अवेलेबल आहेत.
वाव, काहीतरी वेगळं आहे ताई.
हे बघा, खूप सुंदर क्लच आहे.
असं कलेक्शन आम्ही अजूनपर्यंत नाही बघितलेलं खरं खरं.
हो, आम्ही खूप युनिक कलेक्शन घेऊन आलेलो आहोत.
मस्तच, खूप सुंदर,
यामध्ये तुम्हाला एम्ब्रॉयडरी हवं नसेल तर एक सिम्पलही असं क्लच मिळून जाईल.
मस्तच.
ही सुद्धा एक खूप सुंदर क्लच आहे. यात तुम्हाला स्लिंग मिळून जाईल आणि यात वेगवेगळे कलर्स अवेलेबल आहेत.
हे मस्त ऍक्च्युली आता लग्न सराईमध्ये आपण ना साडीवर पार्टी वेअर वगैरे मस्त वाटेल, छान.
हो, नक्कीच. आणि आपल्याकडे खणामध्ये सुद्धा ही नथ डिझाईन मध्ये एक स्लिंग दिलेली आहे.
अच्छा, नथ डिझाईन मध्ये.
हे बघा.
वाव, मस्तच वाटतं काहीतरी.
आणि यात खूप सुंदर असे कलर्स आहेत आपल्याकडे. आपल्याकडे पैठणीमध्ये सुद्धा आहे. हे बघा, ते रॉ सिल्क मध्ये दिलेलं आहे. यामध्ये सुद्धा तुम्हाला स्लिंग, हो, पैठणीचाच कपडा यूज केलेला आहे.
अच्छा, हे पैठणी पॅटर्न आहे ना? आणि जर एखाद्याला कस्टमाइज कलर पाहिजे असेल तर भेटेल का आपल्याला?
कलर्स मिळून जातील मॅम.
कलर मिळून जाईल ना?
हो, हा सुद्धा एक पैठणीमध्ये खूप सुंदर असे वेगळ्या कलरचे आणि वेगळ्या शेपचे आम्ही क्लचेस आणलेले आहेत.
ओके, पैठणीमध्येच आहे. हो, मस्तच, खूप सुंदर शेप, मस्तच.
यामध्ये पण तुम्हाला कलर्स मिळून जातील. आणि आपल्याकडे कॉटन मध्ये पण बॅग्स आहेत हँड पेंटेड.
खणामध्ये ना हे?
खणामध्ये सुद्धा आहेत.
वाव, हे छान वाटलं खणामध्ये.
हे दोन कलर्स अवेलेबल आहेत आपल्याकडे.
मस्त. एखाद्याला गिफ्टिंग साठी पण बेस्ट आहे.
हो.
मेन गोष्ट बर्थडे असेल या काही लग्न सराईसाठी.
आणि एक मी तुम्हाला बॅग दाखवते कॉटन मध्ये, एव्हरीडे यूज साठी हँड पेंटेड आहे ही.
ओके.
हे तुम्ही बघू शकता, हँड पेंटेड आहे.
अच्छा, हे आपण स्वतः हँड प्रिंट केलेलं आहे. ओके, वाव, मस्तच.
आणि यामध्ये पाऊचही मिळेल तुम्हाला सेम.
अच्छा, एक पाऊच भेटणार एक.
हो, यात खूप सारे स्पेसही खूप आहे.
ओके, अरे स्पेस पण छान दिलंय, मोठा आहे.
हो, यामध्ये तुम्हाला कलर्स पण मिळून जातील.
मस्तच. कलर भेटून जातील ना?
हो. ही सुद्धा एक खूप सुंदर प्रिंटची बॅग आहे.
ओके.
यामध्ये सुद्धा तुम्हाला प्रिंट्स मिळतील.
वाव, खूपच सुंदर आहे, मस्तच.
ही एक लॅपटॉप बॅग आहे.
काहीतरी पहिल्यांदा फर्स्ट टाइम असं अँटिक कलेक्शन बघायला भेटलं.
हो, ही एक लॅपटॉप बॅग आहे.
मस्तच.
यात सुद्धा तुम्हाला प्रिंट्स आणि वेगवेगळे कलर्स मिळतील. मी ओपन करून दाखवते एक.
ओके,
लॅपटॉप साठी कप्पा दिलेला आहे.
ह्याला पण स्पेस आहे. हा, आणि आपलं इतरही सामान राहू शकतं मस्तपैकी.
हो, ऑफिस वेअर साठी ही खूप आयडियल आहे.
खूप ऑफिस वेअर लेडीज साठी खूप छान आहे.
हो, आणि तुम्हाला बेल्ट सुद्धा दिलेला आहे, लॉंग बेल्ट पण आहे.
अच्छा, लॉंग बेल्ट पण येणार एक. ओके, मस्तच, खूप सुंदर.
या काही हे दाखवाल का?
या मॅम फ्लॅप बॅग्स आहेत.
ओके.
या सुद्धा फ्लॅप बॅग्स आहेत. या गिफ्टिंगसाठी किंवा आपण स्वतःला यूज.
ऍक्च्युली ते हळदी कुंकू असेल आपलं या काही असेल, या लग्नात रिटर्न गिफ्ट करतो आपण, त्यासाठी पण बेस्ट ऑप्शन आहे.
हो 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 येस, राईट.
काहीतरी एखाद्याला दिल्यासारखं पण आणि मस्तच, खूप सुंदर,
हो, आणि बघायलाही सुंदर आणि रिझनेबल आहे. या आमच्या 500ला आहे, फक्त फक्त 500ला.
मस्तच, खूप छान. 500 ला मस्तच आहे.
यात तुम्हाला खूप सुंदर सुंदर प्रिंट्स मिळून जातील.
मस्त, खूप छान.
हा पण एक मी पैठणीमध्ये एक बॉक्स क्लच दाखवते.
वाव, खूप सुंदर. ह्याच्यात पण कस्टमाइज कलर भेटून जातील ना आपल्याला?
हो, यात सुद्धा तुम्हाला कलर्स मिळून जातील.
ओके, मस्तच, खूप सुंदर.
या एक पार्टी वेअर मध्ये तुम्हाला एक छान छान वेगवेगळ्या डिझाईन्सच्या मी एक दाखवते.
वाव,
हे बघा,
खूपच मस्त वाटलंय तर, भारी.
यामध्ये पण तुम्हाला स्लिंग मिळून जाईल.
अच्छा, ह्यात पण भेटून जाईल का? मस्तच, खूप सुंदर. तुमचा काही कॉन्टॅक्ट नंबर मला सांगाल का?
हो, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9833986402.
ओके, तुमच्या ब्रँडचं नाव पुन्हा एकदा सांगा.
माझ्या ब्रँडचं नाव आहे बॅग मंत्रा आणि माझं नाव आहे शलाका गडदे.
ओके ओके, तुम्ही ऑनलाईन करता ना ताई?
हो, ऑनलाईन आहे.
ओके, तर मैत्रिणींनो नक्कीच ताईंचं,
मला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर दोन्ही तुम्ही फॉलो करू शकता.
अच्छा, तुम्ही इंस्टाग्रामवर पण आहे. ओके, तर नक्की ताईंनी ताईंचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही स्क्रीनशॉट काढून जर तुम्हाला यातलं कुठलं कलेक्शन आवडलं, या ताईने जी आता वेअर केलेली बॅग होती, जसं ताईंचा फोटो होता, तसं जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच कस्टमाइज करून तुम्हाला जर कुठलं अजून बॅग पाहिजे असेल तरी भेटेल.
हो,
तुम्ही ऑनलाईन मागवा, तुमच्या घरपोच भेटून जाईल.
yes, thank you so much.
Thank you.